हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वनरक्षक परीक्षेसाठी ऑनलाईन अभ्यास करावा की ऑफलाईन academy जॉईन करावी? तर मी स्वतः अकॅडमीमध्ये जाऊन अभ्यास केला आहे, तिथे राहिले आहे. दोन ते तीन महिने मी घरापासून लांब राहिले, लांब राहून तयारी केली आहे आणि ऑनलाईन अभ्यास देखील केला आहे. जसं की mobile app, YouTube, P D F notes आणि मॉक टेस्ट यांचा वापर करून. त्यामुळे माझ्याकडे या दोन्ही अनुभवांची तुलना करण्यासाठी स्पष्टता आहे आणि आज मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्यासाठी योग्य पर्याय निवडू शकाल. तर ऑफलाईन अकॅडमीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे एक ठराविक शिस्त लागते. दिवसाचं प्लॅनिंग आधीच ठरलेलं असतं, कुठे वेळ द्यायचा, कधी अभ्यास करायचा, कधी फिजिकल ट्रेनिंग घ्यायचं, हे सर्व academy ठरवते. तसेच अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन देखील मिळतं. तसेच शंका लगेच विचारता येतात आणि स्पर्धात्मक वातावरण देखील असतं, जे तुम्हाला अभ्यासात आणखी सुधारणा करायला मदत करतं. पण ऑफलाईन अकॅडमीमध्ये प्रवेश घेणं महागडं असू शकतं, जसं की फी दहा हजार ते पन्नास हजार रुपयांपर्यंत जाऊ शकते. काहींना घरापासून दूर राहावं लागतं आणि तिथे राहण्याचा, जेवणाचा, खाण्याचा वेगळा खर्च येतो. जर तुमच्या घराजवळ चांगली academy नसेल तर त्यामुळे तुम्हाला नवीन ठिकाणी जावं लागू शकतं आणि त्यांचा मानसिक तणावही येऊ शकतो. त्यामुळे दुसरीकडे ऑनलाईन अभ्यास करणं स्वस्त आणि सोयीस्कर असतं. घर बसल्या तुम्ही अभ्यास करू शकता, प्रवासाचा त्रास होत नाही आणि कोणत्याही वेळी तुम्ही तुमच्या सोयीनुसार शिकू शकता. तसेच online courses, YouTube video, P D F notes आणि मॉक टेस्ट यांचा फायदा तुम्हाला मिळतो. पण ऑनलाईन अभ्यासात सर्वात मोठी समस्या म्हणजे स्वतः शिस्तबद्ध राहणं. जसं की अकॅडमीमध्ये शिक्षक आणि इतर विद्यार्थी असतात, त्यामुळे अभ्यासाला एक गती मिळते. पण घरी अभ्यास करताना अनेक लोक वेळेवर अभ्यास करत नाहीत, त्यामुळे वेळ वाया घालवतात आणि सोशल मीडियामुळे लक्ष विचलित होतं. याशिवाय ऑनलाईन शिकवताना फिजिकल ट्रेनिंगची जबाबदारी पूर्णतः तुमच्यावर असते. वनरक्षक परीक्षेत फिजिकल टेस्ट अत्यंत महत्वाची आहे. त्यामुळे ऑनलाईन अभ्यास करत असाल तर त्याला रोज ठराविक वेळेसाठी रनिंग, स्टॅमिना बिल्डिंग आणि ताकद वाढवण्यासाठी सराव करावा लागतो. जर तुम्ही स्वतःला शिस्त लावू शकत नसाल, रोजचा ग्राउंडवरचा सराव चुकवत असाल तर तुमच्यासाठी ही परीक्षा कठीण होऊ शकते. तर माझ्या मते जर तुम्हाला स्वतःहून वेळेवर अभ्यास करण्याची शिस्त असेल, मोबाईलचा योग्य वापर करण्याचं जर तुमच्याकडे कौशल्य असेल आणि फिजिकल ट्रेनिंग स्वतः करू शकत असाल तरच तुम्हाला ऑनलाईन अभ्यास करणे आणि सेल्फ स्टडी करणे सर्वोत्तम ऑप्शन आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही स्वतःला कंट्रोल करू शकत नाही, वेळापत्रक पाळू शकत नाही किंवा फिजिकल ट्रेनिंगला हलगर्जीपणा कराल तर ऑफलाईन academy हा तुमच्यासाठी चांगला ऑप्शन ठरू शकतो. शेवटी तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अभ्यास कोणताही पर्याय निवडा, पण जरी तुम्ही स्वतःला शिस्त लावू शकत नसाल तर कोणताच पर्याय तुम्हाला यश मिळवून देऊ शकणार नाही. कारण वनरक्षक परीक्षा ही फक्त अभ्यासावर नाही तर मानसिक आणि शारीरिक तयारीवर देखील अवलंबून आहे. तर तुम्ही कोणता पर्याय निवडणार आहात, ऑनलाईन किंवा ऑफलाईन, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ ज्या लोकांना वनरक्षक परीक्षेची तयारी करायची आहे त्यांच्यासोबत शेअर करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.